भगवान लक्ष्मण हिंगे.
दादा, नाव सांग. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे.
हा.
तुम्हाला उमेदवार माहिती आहेत का?
नाही सांगता येत.
आज अर्ज भरणार आहे. आमचा काका आहे तिकडे, म्हणतात प्रसाद आंबग आहे तिकडं.
आज भरणार आहे. काका आहे ना आमचा.
काका आहेत?
हा, प्रसाद आंबग आहे.
अजून
हा,
कोण कोण आहे?
प्रसाद आंबग आहे. अजून तिकडे एक दोन आहेत, ते निलेश टेमकर आहे. अजून त्यांच्या उमेदवारी अर्ज छाननी झाल्यानंतर आता कंप्लीट कर ना. हा, आहे का नाही?
काय
स्थानिक स्थानिक उमेदवार तुमच्या काकांचं नाव तुम्ही सांगितलं, तर काका, प्रशांत अशी नावं सांगितली तुम्ही, तर तुमचा पाठिंबा कुणाला आहे?
हा हा हा. नाही, तसं आता उमेदवारी झाल्याशिवाय काय? आता आमच्या गावचं आहे म्हणलं, आम्ही आमच्या गावच्याच बाजूला राहणार ना, माध्यममध्ये येणार ना.
हा, गावच्याच माणसाला जाणार ना पाठिंबा आम्ही.
फक्त जिल्हा परिषद, पंचायत समिती नंतर बघू.
स्थानिक
काकांनाच का?
हा,
काकांना,
काकांनाच का?
आता तो गावचा आहे, कसं तरी सांभाळून घ्यायला पाहिजे.
हा,
असं काय का आहे का नाही?
काकांना.
गावचा असल्यामुळे हा बाकीचं मग आमचं
दादा, तुम्ही काय सांगाल?
हा,
पंचायत.
तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
काकांनाच.
हा,
काकांना
मा पोरगा मग मनसेचा उपाध्यक्ष आहे तरी काकांनाच पाठिंबा राहणार ना आमचा.
स्थानिक उमेदवार.
सतीश शिंदे मनसेचा उपाध्यक्ष नाही का आमचा?
हो हो हो.
आहे नाही.
मा मुलगा आहे तो.
अच्छा,
तरी तरी तुमचा पाठिंबा काकांनाच.
हा, गावचा उमेदवार आहे ना.
आता गावचा उमेदवार आहे हो. हे असं आहे ना.
नाव सांगा तुमचं.
पोपट मारुती बांगर.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे.
हा
जिल्हा परिषद अवसरी पिंपळगाव गटातून उमेदवार कोण उभे आहेत हे तुम्हाला माहिती आहे का?
हा, विष्णू काका आहे,
कोण कोण आहेत? अजून
प्रभाकर बांगर,
अजून
अभंग आहे
तुमचं मत कोणाला?
काका.
काकांना. दादा, नाव सांगा तुमचं.
जयवंत घनश्याम गुनगे.
काय सांगाल तुम्ही जिल्हा परिषद उमेदवारांबाबत?
उमेदवारांबद्दल सांगायचं जर झालं तर मुळातच पहिल्यापासून साहेबांनी, वळसे पाटलांनी जे काही काम केलेले आहे त्या कामाचा कामाला श्रेय देऊन सगळी लोक त्यांच्या पाठीशी राहतील आणि विष्णू काका आणि पंचायत समिती निगुट हे अगदी शंभर टक्के बहुमतांनी निवडून येतील.
आपल्याकडून निघत नाहीत पंचायत समितीला, आपल्याकडून निलेश टेमकर आहेत.
अं, निलेश टेमकर अं, पंचायत समितीला दिलेत काय त्यांना?
हां, औ अवसरी गटातून पंचायत समितीला.
बरं, हो. मग जे साहेबाची माणसं असतील ती एकशे तेरा टक्के येतील, याच्यामध्ये शंका नाही आहे. कारण काकांचं काम का आ?
न नवीन उमेदवाराला चान्स नाही देणार का तुम्ही? नवीन उमेदवाराला चान्स नाही देणार का?
अं, नाही, नवीन नवीन उमेदवार जरी असला तरी काका आमचे नवीनच आहेत ना, पण त्यांचं कार्य मोठे, त्यांच्यासारखं कार्य आजपर्यंत कुणालाही करता आलेलं नाही. आज गावाचा जो चेहरामोहरा बदलला आहे हा केवळ आमच्या काकांच्यामुळे बदललेला आहे.
म्हणजे तुम्ही विकासाला मत देणार आहे.
हो, विकास आणि काका आणि साहेब.
नाव सांगा तुमचं.
मच्छिंद्र शेठ जारकर,
गाव कोणतं आहे?
अवसरी बुद्रुक.
अवसरी बुद्रुक. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे.
हा.
उमेदवार माहीत आहेत का तुम्हाला?
नाही.
कोणताच उमेदवार माहीत नाही का?
काकाचा चाललंय ते.
काकांचं चालू आहे. विष्णू काका आहेत, प्रशांत अभंग आहे, प्रभाकर बांगर आहे, गणेश गाडे आहेत.
हा, टेमकर.
हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत.
अच्छा अच्छा.
पंचायत समितीला उमेदवार निलेश टेमकर आहेत. काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं?
तुमचा पाठिंबा कोणाला?
जो आपला माणूस आहे त्यालाच.
आपला माणूस कोण आहे?
आमचे काका आहेत.
काका आहे.
हा.
काकांनाच का?
आमच्या गावाले आहेत.
गाववाले आहेत. एकंदरीत गाववाले असल्यामुळे तुमचा काकांना पाठिंबा आहे.
हो.
धन्यवाद. सांगा तुमचं.
समीर काळे.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे. जिल्हा परिषद अवसरी पिंपळगाव गटातून उमेदवार कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे?
हो, आमच्याकडं अवसरी गावचे काका जिल्हा परिषदेला.
आवाज.
फक्त तेवढीच माहिती आहे. आणि पंचायत समितीला निलेश टेमकर आमदार
समोरील अजून अं, उमेदवार माहीत नाहीत का तुम्हाला?
नाही, त्यांची काय आयडिया नाही.
जे विष्णू काका आणि निलेश टेमकर हे दोनच उमेदवार तुम्हाला माहिती आहे. तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
शंभर टक्के काका.
काकांनाच का?
मग आमच्या गावचे.
गावचे म्हणून काकांना तुमचा पाठिंबा आहे.
आणि इथून मागं पण काकांची कामं आमच्या गावात बऱ्यापैकी पहिल्यापासून आम्ही काकांच्या सोबत होतो. नाही, दोन काका म्हणजे.
काका एके काका. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे.
हं.
उमेदवार माहीत आहेत का तुम्हाला?
हो.
कोण कोण आहेत?
आमच्या गावात विष्णू काका हिंगे पाटील.
अजून?
आता काय आम्हाला माहिती आहे, आमच्या गावाचं आम्ही आम्हाला माहिती आहे.
हां.
तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
आमच्या गावाला राहणार, बाकी काय कोणाला नाही का. आमच्या गावच्या उमेदवार तर आम्ही त्याला वोटिंग करणारच ना. आम्हाला बाहेरचं काय घेणं नाही.
काकाच का हवेत तुम्हाला?
हा, आता का का आता आता पहिल्यापासून ते अं, राजकारणात मोठे व्यक्ती आहेत, जिल्ह्यात आहेत, तालुक्यामध्ये आहेत, नाही का. आमच्या गावाला आम्ही मान्यता देणार ना, बाकी आम्हाला दुसऱ्याची काय घेणे आम्हाला.
गावचे उमेदवार म्हणून काकांच्या पाठी.
हा, गावची, हा, हा. हो हो, धन्यवाद धन्यवाद.
तुमचं?
दत्तात्रय भोईगिंगे.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे. अनेक उमेदवार उभे आहेत. तुम्हाला नावं माहीत आहेत का?
नाही.
कोणाचं नाव माहीत?
काकाचं नाव माहिती आहे.
काका.
हा.
काका कोण?
विष्णू काका.
विष्णू काका हिंगे.
हा.
तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
हा.
तुमचा पाठिंबा कोणाला?
काका ना.
काकांना. दादा, नाव सांगा तुमचं.
अरुण हिंगे.
जिल तुमचं मत काय आहे?
आमचं का विष्णू काकांनाच मत आहे.
वर पाहून सांगा ना जरा.
विष्णू काकांना.
काकाच का?
काकाची कामं चांगली आहेत आणि माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे म्हणून.
कोंडीभाऊ शेटे.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू आहे. तुम्हाला उमेदवार माहीत आहेत का?
आहे ना, वरच्या तरी ते अभंग आहे. आमच्या गावातले विष्णू काका हिंगे पाटील आहे.
हां.
तुमचा पाठिंबा कुणाला?
आमच्या गावातलेच उमेदवार विष्णू काका हिंगे पाटील.
दादा, नाव सांगा तुमचं.
संजय रामचंद्र शेट्टी.
जिल्हा परिषदेची निवडणूक चालू आहे. उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहेत का तुम्हाला?
आम्हाला आमच्या गावचेच उमेदवार माहिती आहेत फक्त.
कोण कोण उमेदवार आहेत?
आमच्या गावचे विष्णू काका धर्माजी हिंगे पाटील.
तुम्ही क- कोणाच्या पाठीमागे?
आम्ही आमच्या गावचेच पाठीमागे कुणाचे.
दादा, नाव सांगा तुमचं.
तुमचं काय मत आहे?
काय मत आहे तुमचं?
आमचं आता गावालाच आमचा
गावाले कोण आहेत तुमचे?
काका.
काका आहेत. तुमचा पाठिंबा कोणाला? दादा, नाव सांगा तुमचं.
भगवान
पाठिंबा कोणाला आहे तुमचा?
काकाला.
काकाला. दादा, नाव सांगा.
बबन धर्माची हिंगी.
काय सांगाल तुम्ही?
आता गाववाले आणि आमच्या गावचा विकास त्यांनी पहिल्यापासून जरी झेडपीमध्ये वगैरे नसले तरी त्यांनी आमच्या गावाकडं भरपूर प्रमाणामध्ये लक्ष दिलेलं आहे आणि विकासाच्या दृष्टीने आम्हाला काकाच पाहिजे.
काका अं, झेडपी उमेदवार नसतानाही तुमच्या गावामध्ये विकास कामं अं, चालू ठेवत आहेत.
झालेली त्यांच्या त्या- त्यांच्या वळसे पाटलांच्या माध्यमातून त्यांनी बरीच कामं केली.
तुमचा पाठिंबा?
अं, राष्ट्रवादी काकांनाच द्यायचा.